कष्टकरी संघटना, आदिवासी संघटना यांचे पदाधिकारी गेले होते. कलेक्टर मॅडम तसेच SP Deshmukh साहेब होते आणि यांच्यासमोर वाढवण बंदर आणि येणारे प्रकल्प ह्याच्यामुळे काय काय परिणाम होणार आहेत, मच्छीमारांचं कसं नुकसान होणार आहे, शेतकरी बागायतदारांचा प्रॉब्लेम काय होणार आहे, कष्टकऱ्यांचा काय प्रॉब्लेम होणार आहे, डायवेकरचा काय प्रॉब्लेम होणार आहे, ते सर्व सांगितलं आम्ही. या भावना सांगितल्यानंतर कलेक्टर मॅडम बोलल्या की आम्ही टेक्निकल सर्वे करतो, तुमचा सर्व मच्छीमारांचा सर्वे करतो, भूमिपुत्रांचा सर्वे करतो आणि हे बंदर होण्यास. आम्ही सांगितलं आम्हाला काहीच नको आहे, आम्हाला काहीच नको, नुकसान भरपाई नाही, काहीच नको, आम्हाला वाढवण बंदर नकोच पाहिजे. आणि त्यामुळे येणारं समुद्रात येणारं विमानतळ सुद्धा नाही पाहिजे, मुरबे येथे येणारं बंदर सुद्धा नाही पाहिजे, चौथी मुंबई नाही पाहिजे आणि केळवा माहीम येणारे टेक्स्टाईल पार्क सुद्धा नाही पाहिजे. आम्हाला काहीच नको इथे, आम्ही सुखी आहेत, समाधानी आहेत. आमचं तुम्ही घराणं भावना शासनाला कळवा आणि तेही तुम्ही पॉझिटिव्हली सकारात्मक कळवा की इथे सर्व मच्छीमारांचा, कष्टकऱ्यांचा, भूमिपुत्रांचा, आदिवासींचा सर्व नुकसान होणार आहे, विस्थापित होणार आहे, ह्या भावना कळवा. आणि तुम्हाला सांगतो, ह्या भावना कळवून देखील आणि हे काम चालूच ठेवलं आणि करण्याचा प्रयत्न केला तर पुढचं आपलं आहे मुंबई मंत्रालय, मंत्रालयाला गाठायचं आपल्याला. जर यांनी आपल्या जर बंद नाही केलं तर एकच आवाज द्यायचा आहे, लढेंगे लढेंगे लढेंगे, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. अरे लढेंगे, लढेंगे, समुद्र माकोल्यांचा, अरे समुद्र माकोल्यांचा, अरे चित्त, अरे चित्त, भूमिपुत्र एकजुटीचा, भूमिपुत्र एकजुटीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता आभार.
मालवणीतील महिलांना खाली कमरेच्या पाण्यात जाऊन मारहाण केली आणि इतक्या एन्जॉय झाल्या, 21 महिला हॉस्पिटलमध्ये होत्या. मी सांगितलं तुम्हाला, हे जमणार नाही. 15 दिवसाच्या आत तिथले ACP जे होते, कोरडे साहेब, त्यांच्या मुलांनी स्वतःच्या बायकोला रिव्हॉल्वरने शूट केलं आणि बसायला गेलं. त्यावेळेला सांगितलं की मला कोणी महिला डीसीपी मला 2012 साली नवी मुंबईमध्ये भेटले. मी त्यावेळी विचारलं.
तरी म्हटलं होतं की दलाल कॉन्ट्रॅक्टर निघालेले होते गावागावामध्ये आणि आपल्याला माहिती आहे, सर्वांना माहिती आहे की त्यांच्या त्यांच्या गावामध्ये दलाल निघालेले आहे. आणि म्हणून हा जर लढा आपला जिंकायचा असेल तर दलाल लोकांना थारा नाही. आणि म्हणून माझी पहिली घोषणा, तीन चार घोषणा मी घेणार आहोत. पहिली घोषणा मी सांगन दलाल हटाओ, तुम्ही सांगा जमीन बचाओ, बरोबर? आता हायवे जे आहे यायचा आहे, मग दलाल तिथे मागे. जमीन, दलाल हटाओ, अरे दलाल हटाओ. जमीन बचली हा तर गाव बचणार, बरोबर की नाही? तर जमीन बचाव मी सांगन आणि तुम्ही सांगा गाव बचाव. जमीन बचाव, जमीन बचाव. गाव बचलं मग समाज बचला जाणार. भंडारी समाज असो, मच्छीमार समाज असो, आदिवासी समाज असो, जे समाज आहे बचणार जर गाव बचला. गाव बचाव, गाव बचाव, समाज बचला मग देश बचणार आहे, बरोबर? आपण देशभक्त आहोत. फक्त दिल्लीवाले जे आहेत ते देशभक्त नाहीत, आपण देशभक्त आहोत, कारण आपण समाज बचावतो, आपण जमीन बचावतो. समाज बचाव, समाज बचाव. हा लढा जे आहे, ज्या पद्धतीने तुम्ही इथे आज आलेले आहे, मला खात्री वाटतं की आपण जिंकणारच. जे जनसमुदाय आलेले आहेत हे फक्त मच्छीमार नाहीत, मच्छीमार मोठ्या संख्येने आलं. जे प्रकल्प आहेत ते सर्व लोकांवर, इथल्या भूमिपुत्रांवर एक मोठा सत्यानाश होणार आहे, म्हणून सर्व लोक इथे निघालेले आहेत. आमचे जे आदिवासी इथे आलेले आहेत पहिल्यापासूनच की बंदराच्या विरोधात, पण आता काय काय येऊ लागलं आहे ते ह्यांच्यावर, चौथी मुंबई. चौथी मुंबई म्हणजे काय? पूर्ण बंदरपट्टी बोर्डी पासून तारापूर पर्यंत आणि जंगलपट्टी जी आहे वनगाव पासून, जामशेत पासून सूर्यनगर पर्यंत 107 गावं तुम्ही चौथी मुंबईमध्ये घेणार आहेत. घेणार म्हणजे काय? जमीन घेणार. पण माणसं कुठे राहणार? माणसं कुठे राहणार? 107 गावं गेली तर काय चाललं आहे तुमचं? आणि लक्षात ठेवा, काही लोक सांगतात, अरे मी आहे सूर्यनगरचा, हा मी आहे खाणी, मी आहे कासाचा, खाणी सुटून जाणार. अरे खाणी वाणी काही सुटून जाणार नाही. जर चौथी मुंबई इथे आली तर मुंबईचे लोकांना, चौथी मुंबईचे लोकांना पाणी पुरवायला निंबापूरचे धरण येईल, चलनीचे धरण येईल, सुसरीचे धरण येईल आणि मग आपण सर्व बुडणार. ही वस्तुस्थिती आहे. तुम्ही काय करायला घेतलं इथे चौथी मुंबई करून? आमचे जंगल जे आहे तुम्ही नाश केलेलं आहे ऑलरेडी, हे सर्व हायवे काढून. गंजारलाच बघा काय चाललं आहे. डोंगर गेलं, जंगल गेलं, भराव टाकल्यावर काय डोंगर राहणार? हे आम्ही होऊ देणार नाही म्हणून लोक घोषणा घेतात, जमीन देणार नाही, चौथी मुंबई होऊ देणार नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, तुम्ही काय मनाला घेतला की ठीक आहे तुम्ही घेणारच. कसं घेणार? ही जे आहे अनुसूचित क्षेत्र आहे, अनुसूचित क्षेत्रामध्ये जर तुम्ही चौथी मुंबई घोषित केली, शहरी भाग झालं तर पेसा कायदा लागू होणार नाही. तुम्हाला कोणी अधिकार दिलं पेसा कायदा रद्द करायला? जे आपला संविधान आहे, संविधानाने आम्हाला अनुसूचित क्षेत्राचे दर्जा दिला आहे. अनुसूचित क्षेत्र असल्यामुळे पेसा कायदा लागू होतो. इथे घोषित करून चौथी मुंबई करून जे जे पेसा कायद्याचे फायदा घेणारा, जे हक्क मिळणारा जे आहेत त्याच्या अख्खा झिरो होणार. हे आम्ही होऊ देणार नाही, हे आम्ही होऊ देणार नाही म्हणून आज इथे जमलो आहोत. हे चालणार नाही हे सांगायला आलो आहोत. आणि जे जे ठरलं जाणार वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या वतीने, मोर्चा असो, बंद असो, जे असो, कष्टकरी संघटनेच्या वतीने मी बोलतो की आमचे पूर्ण पाठिंबा राहणार. आणि त्याचबरोबर जे सर्व लोक इथे आहेत ते सुद्धा राहतील, माझा खात्री आहे. ते सांगून माझे दोन शब्द संपवतो. जिंदाबाद.
जास्ती उरलेलं नाही, पण मी सांगते, तुम्ही आम्हाला विचारलं काय? तिथे बसून तुम्ही कायदे बनवतात, तिथे बसून तुम्ही ऑर्डरी काढतात, तिथे बसून तुम्ही सर्व काही आम्हावर लादतात, हे आम्हाला विचारलं काय? पहिलं विचारा, चौथी मुंबई आणायची, कोण कोणाला चौथी मुंबई पाहिजे? आम्ही गावा गावामध्ये जेव्हा मीटिंगा घेतात तेव्हा आम्ही तरुण पोरांना विचारलं, आपली पोरं मुंबईला कामाला जातात, आता तुम्हाला जवळ मुंबई पाहिजे काय? आपली पोरं सांगतात, नको बाई नको, जपती मुंबई आम्हाला नको. आणि त्याच्यासाठी आज आमच्या कष्टकरी संघटनेची खूप तरुण पोरं आली आहेत, बाया आल्या आहेत. आणि जसा आज आपण एकत्र आले आहेत आणि तुम्ही शिष्टमंडळ आल्यानंतर तुम्ही जाल, पण आम्ही कष्टकरी संघटना काही मुद्दे आमच्या आदिवासींचे आहे, वन हक्काचे आहे, जमिनीचे आहे, घराखालचे जमिनीचे आहे, आम्ही जाणार नाही. आम्ही 4 दिवसाची तयारी करून इथे आलेले आहेत. जरी आम्ही आमच्या लोकांकडे बघा किती मोठ्या बॅगा आहेत, गाड्या गाड्यामध्ये टोपा घेऊन आले आहेत, चिता घेऊन आले आहेत. आम्ही ह्या कलेक्टर मॅडमला सांगणार आहे, अरे आदिवासींना फसवू नका. एवढ्या टायमापासून वन हक्काचा कायदा होऊन लोकांनी अपील करून 11-11 वर्ष झाली, तुम्हाला निकाल देता येत नाही, तुम्हाला बारीक सारीक कामं करता येत नाही आणि सांगता तुम्ही चौथी मुंबई करायचं, हे कदापि आम्ही सहन होऊ देणार नाही, असं सांगून मी थांबते. जिंदाबाद.
धन्यवाद ताई, आपण जोरदार असं भाषण केलेलं आहे. आता यानंतर
आणि म्हणून म्हणतोय की लक्षात घ्या की पुढे जेव्हा तापतील, समुद्र तापेल, तेव्हा तुम्ही जळून खाक होतील. मी तुम्हाला एकच उदाहरण देऊ इच्छितो, जे घडलेलं कपरेडला कुलाब्याला शिवस्मारक बांधू नका असं तेथील मच्छीमारांची, अगदी तिथे तो जो पॉइंट आहे राजभवनाजवळ तो अतिशय धोक्याचा आहे, तिथे शिप बुडलेला आहेत आणि ते मासेमारी चांगलं क्षेत्र आहे, बांधू नका. परंतु तेव्हाच्या देवेंद्र फडणवीस सरकारने हट्ट धरला आणि पंतप्रधानांचं उद्घाटन आणलं. आम्हाला 2 दिवस आम्ही तिथे 28 खलाशी घेऊन गेलो होतो मंत्रालयात, 2 दिवस सभा झाली, मुख्यमंत्री, 5-5 मंत्री आणि शिवस्मारक समितीचे विनायक मेटे अध्यक्ष, 2 दिवस 12-12 दिवस सभा झाली. मग आम्हाला सांगितलं की आता उद्घाटन ठरलेलं आहे पंतप्रधानांचं, पंतप्रधान येणार आहेत, मग तुम्ही विरोध करू नका, तुमचा विरोध कायम ठेवा, पण उद्घाटन करून द्या. आणि मग आम्ही पण शांत बसलो. त्यांनी काय सांगितलं की तुम्ही मच्छीमारांनी विरोध केला तर जगामध्ये अशी नोंद होईल की महाराष्ट्रातील मच्छीमारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला, शिवस्मारकाला विरोध केला. आम्ही शांत.
वाढवण बंदर झाला तर जिंदाल बंदर येणार, जिंदाल बंदर झाला टेक्सटाईल पार्क येणार, नवी मुंबई होणार, विमानतळ येणार. म्हणून मुळात वाढवण बंदर आहे तेच आम्हाला नको आहे. म्हणजे पुढच्या गोष्टी येणार नाही. म्हणून आम्ही या ठिकाणी जनसमुदाय एवढ्या संख्येने जमलेलो आहोत. भीक नको, हक्क हवाय. मी नारी शक्तीला पण सलाम करते, कारण वेळोवेळी आमचे पुरुष असतातच आमच्या बरोबर, पण आमची नारी शक्ती प्रत्येक आंदोलनामध्ये पुढे असते. जिंदालची जनसुनावणी असो, वाढवणमध्ये ट्रक अडवायला, म्हणजे जे काही त्यांचं मटेरियल येतं ते अडवायला असो, सातपाटीमध्ये सर्वे अडवायला असो, आमची
मच्छीमारांची दोन गावं ही उद्ध्वस्त झाली 2008 पासून 2024-26 पर्यंत. आज या 16 वर्षामध्ये त्या ठिकाणच्या लोकांचं पुनर्वसन झालं नाहीये, त्यांना कोणाला नोकऱ्या मिळालेल्या नाही आहेत, त्यांना कोणाला कोणतेच फायदे मिळालेले नाही आहेत. केरळमधलं विळिंगम बंदर, त्या ठिकाणी काय झालंय, त्या ठिकाणी या समुद्राच्या ब्रेकिंग वॉटर वॉल्समुळे समुद्राची संपूर्ण धूप झालेली आहे. त्या धुपेमुळे अनेक गावाचे गावं वाहून गेलेली आहेत. विचार करा, हे सगळे उदाहरण आपल्या समोर आहेत आणि तरी पण हे सरकार आहे म्हणते की वाढवण बंदर आम्ही समुद्रामध्ये 5000 एकराचा भराव करून चालू. अरे आमचे मच्छीमार जाणार कुठे, आमचा भूमिपुत्र जाणार कुठे? हा सगळा प्रश्न इथे निर्माण झालेला आहे. या प्रश्नामध्ये लक्षात घ्या, मोदी साहेब काय म्हणतात आम्हाला, आत्मनिर्भर बनो. अरे आम्ही आत्मनिर्भर आहोत. काय म्हणतात, बहनों और भाइयों हमें आगे बढ़ना है. अरे आगे हम बढ़ चुके हैं. आम्ही अगोदरच आत्मनिर्भर आहोत, आम्हाला सगळ्यांना रोजगार आहे. आमचा इकडचा एकही माणूस जो फक्त आळसपणा सोडला तर सगळ्या लोकांना कामधंदा आहे. कोणाला कामधंदा मिळत नाही इकडे सांगा मला. इकडे मच्छीमाराला कामधंदा आहे, इकडे डाय मेकर्सला कामधंदा आहे, इकडे वाडी आणि शेती करणाऱ्यांना कामधंदा आहे, इथे सगळ्यांना कामधंदा आहे. आणि ह्या कामधंद्याच्या व्यतिरिक्त आमच्याकडे MIDC आहे, MIDC सुद्धा आम्हाला काम मिळत आहे. आम्ही कोणतीही प्रकारची मागणी इथे केलेली नाहीये, त्यामुळे आम्हाला हे प्रकल्प अजिबात नकोय, अजिबात नकोय. या लक्षात घ्या, या बंदराच्या बाबतीमध्ये आता मुख्यमंत्री साहेब काय म्हणतायत, एका ठिकाणी काय म्हणतायत, 50,000चा जनसमुदाय कशासाठी जमला होता, तर पब्लिक हिअरिंगसाठी. पब्लिक हिअरिंगसाठी जमलेला जनसमुदाय हा संपूर्ण 100% हा या बंदराच्या विरोधात जमला होता. पण मुख्यमंत्री साहेब खुलेआम काय सांगतायत, 50,000 लोकांच्या जनसमुदायाने सांगितलंय की वाढवण बंदर आम्हाला हवाय म्हणून. हे खरं आहे? मुख्यमंत्री साहेब तुम्ही ऐका इथून, तुम्ही जे काही बोलता ते खरं नाही. ह्या लोकांचं काय म्हणणं ते ऐकून घ्या. हे म्हणणं खरं आहे का? वाढवण बंदराला तुमचा विरोध आहे का? वाढवण बंदराला तुमचा विरोध आहे का? जिंदाल बंदराला तुमचा विरोध आहे का? टेक्सटाईल पार्कला तुमचा विरोध आहे का? समुद्रामध्ये येणाऱ्या विमानतळाला तुमचा विरोध आहे का? चौथ्या मुंबईला तुमचा विरोध आहे का? लक्षात घ्या मुख्यमंत्री साहेब. आणि
भयानक मोठा आहे.
इथे मावणार नाही. आम्ही या पालघर जिल्ह्याचे नागरिक आहोत आणि माणसं आहोत, आम्ही जनावर नाही. पोलिसांनी जबरदस्ती करू नये. प्रत्येक ठिकाणी कायद्याचा बडगा आमच्यावरच मारण्याचा प्रयत्न करू नये आणि थोडंसं आम्हाला सहकार्य करावं. आणि ज्या महिला मंडळ आहे, त्या महिला ज्या आहेत त्यांना तुमच्या ग्राउंड मध्ये तिथे बसण्यासाठी जागा करून द्यावी, असे आम्ही त्यांना नम्र विनंती करतो आहोत. तर
भरत वायडे साहेब. सगळ्यांनी पुढे सरकायचं आहे. आलेल्या प्रत्येक मोर्चातल्या नागरिकाला हे आंदोलन बघता आलं पाहिजे, ही भाषण ऐकता आली पाहिजे.